बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
अन्यथा पोलीस खात्यावर विश्वास राहणार नाही - संजय पवार. kolhapur जिल्हा पोलीस प्रशासनातील संतोष पानकर या कर्मचाऱ्याला आर्थिक देवाणघेवाण या आरोपाखाली पोलीस प्रशासनाने निलंबित केले आहे. संतोष पानकर व त्याच्या कुटुंबियांच्या नावे सात ठिकाणी बँक खाती आहेत. या बँक खात्यांवर मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झाले असून सध्याच्या घडीला कोट्यावधी रुपये असल्याचे मत शिवसेना ठाकरे गटाने व्यक्त केलं आहे. संतोष पानकर या कर्मचाऱ्याच्या बँक खात्याची तपासणी केली जावी अशा मागणीचे निवेदन शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार बच्चू यांना देण्यात आलं. यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार म्हणाले,
एक वर्षापासून प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून कनिष्ठ लिपिकापर्यंत एक साखळी तयार झालेली आहे आणि त्यात पोलीस खात्यात सुद्धा ह्यात अपवाद नाही आहे. म्हणून आम्ही गेल्या अनेक दिवसापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने माहिती गोळा केलेली आहे की संतोष पानकर नावाचा एक कर्मचारी इथं होता. साधारण त्याचा पगार साठ हजार असेल तर दीड दोन वर्षामध्ये त्यांनी सात अकाउंट वेगवेगळ्या खात्यावर काढले. मग त्याच्या आणि त्याच्या कुटुंबाच्या नावावर सात अकाउंट काढले अशी आमची माहिती आहे. मग त्या अकाउंटवर किती रुपये असले पाहिजेत, तर आमची माहिती अशी आहे सात कोटी ते नऊ कोटी रुपये जे अकाउंट जमा आहेत अशी आमची माहिती आहे. त्या माहिती संदर्भात तुम्ही चौकशी करा आणि चौकशी अंतिम जर सत्य असेल तर ते पैसे कुणाचे आहेत, ते व्हाईट पैसे आहेत का ब्लॅक पैसे आहेत, की कुणी यांच्या ठेवायला दिले, ट्रान्झॅक्शन कुणावर झाले, हा सगळा तपास जर केला तर गेली अनेक वर्षापासून kolhapur जिल्ह्यामध्ये कोट्यावधी रुपयाचे आर्थिक घोटाळे झालेले आहेत आणि सगळा तपास जो तो शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये होतोय. मग तत्कालीन ए पी I काय करत होते, पी I काय करत होते, तिथे एक पूर्वी कर्मचारी होतो, आता राजारामपुरीमध्ये गेलेला आहे, तो कर्मचारी काय करत होता. बरं, गुन्हेगारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करा, परंतु तुम्ही गुंतवणूकदार जे आहे त्या गुंतवणूक आणून तुम्ही त्यांच्याबद्दल काय वागणूक दिली, काय त्यांच्यावर वसुली केली, काय त्यांना न्याय दिला, आणि या सगळ्याचा उहापोह केल्यानंतर उच्च न्यायालयाने आज आपल्या पोलीस खात्यावर ताशेरे ओढलेले आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही अफिडेविट द्या, तुमचा तपास कच्चा आहे. तपास कच्चा राहिला कसा, किती वर्ष तुम्ही तपास करताय? आणि मग शिवाई पार्कमध्ये हॉटेल कुणा नावावर होतं, कुणी चालवायला घेतलं, हा तपास पोलीस प्रशासनाने केल्यानंतर आम्हाला खात्री आहे की संतोष पानकर बरोबर कुणी व्यवहार केले, कुणाचे व्यवहार झाले, ह्या सगळ्या गोष्टीचा नक्की पडशाफास पडेल, बुरका फाडून जाईल. आणि म्हणून आम्ही आज संबंधित ॲडिशनल एस पी साहेब धीरज कुमार साहेबांना विनंती केल्या, ह्या संतोष पानकर आणि त्याची असलेल्या सात अकाउंटवरची सगळ्या पैशाची चौकशी करा आणि संबंधित जर दोषी असतील तर त्याच्यावर कठोर कारवाई करा. तर आणि तरच अशा आठ दहा लोकांमुळं काही कनिष्ठ अधिकारी असतील, काही वरिष्ठ अधिकारी पूर्वीचे असतील किंवा आदाय असतील, या लोकांचं पोलीस खातं जर बदनाम होणार असेल तर जिल्हा पोलीस प्रमुख प्रामाणिकपणे काम करतायत, कर्तव्यदक्ष आहेत. ॲडिशनल एस पी त्याच पद्धतीने प्रामाणिकपणे काम करतायत, कर्तव्यदक्ष आहेत. तर आणि तरच तुमच्या पोलीस खात्यावर विश्वास वाढेल, अन्यथा पोलीस खात्यावरचा विश्वास राहणार नाही.
यावेळी विजय देवने, मंजित माने, स्मिता सावंत, अवधूत साळोखे यांच्यासह ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.